मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज Palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. Palghar मध्ये त्यांच्या दोन सभा ज्या आहेत त्या होणार आहेत. पहिली सभा जी आहे ती 11 वाजता Dahanu येथे होईल आणि दुसरी सभा जी आहे ती Palghar येथे होईल. मी सध्या मिस्रा मैदानाच्या इथे आहे. आपण बघू शकतो की दुसरी सभा जी आहे ती येथील Palghar येथे होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis साधारणतः 11 वाजता Dahanu येथे येतील. त्यानंतर ते ती सभा आटोपल्यानंतर ते Palghar येथे त्यांची दुसरी सभा जी आहे ती एकंदरीत होणार आहे. Palghar जिल्ह्यातलं जे मंडप, सभा मंडप आहे ते प्रशस्त असं सभा मंडप आहे, ते एकंदरीत उभारलेलं आहे. त्यानंतर जे कार्यकर्ते आहेत त्यांना बसण्यासाठी आसन व्यवस्था जी आहे ती उत्तमरित्या केलेली आहे. साधारणतः 5 ते 6 हजार कार्यकर्ते बसतील इतकी मोठी आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. Palghar जिल्ह्यातील Palghar असेल, Dahanu असेल, Jawhar असेल या तीन नगर परिषदा आणि Wada जी आहे ती नगरपंचायतीवर भाजपने आपले स्वबळावर उमेदवार जे आहे ते उभे केलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी सर्वच्या सर्व जागा जिंकण्याचं ध्येय जे आहे ते भाजपचं आहे. एकंदरीत Devendra Fadnavis जे आहे ते आज Palghar मध्ये येऊन पालघरकरांना काय आश्वासित करतात किंवा कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतायत ते आजच्या सभेनंतरच स्पष्ट होईल. Rupesh Patil, Saam TV, Palghar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.